दामिनीचा कट बेतणार Saaviच्या जीवावर, Saaviचा होणार अपघात. julali gaath ga या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत, पण दुसरीकडे धैर्य आणि Saavi जवळ सुद्धा येत आहेत. पण या सगळ्यातच दामिनी आणि इरा काही Saaviची पाठ सोडायला तयार नाहीत. त्या दोघेही धैर्याच्या आयुष्यातून Saaviला घालवण्यासाठी सगळे प्रयत्न करताना दिसत आहेत. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे Saavi घरात खूप खुश असते, पण दुसरीकडे दामिनी तिच्या विरुद्ध डाव कट रचताना दिसते. दामिनी ज्या रस्त्याने Saavi जाणार असते त्याच रस्त्यावर येऊन तेल टाकते. एवढंच नाही तर ती म्हणते की Saavi, तुला नेहमीच दुसऱ्यांच्या मदतीसाठी उभं राहायला फार आवडतं ना, तुला खूप खुमखुमी आहे ना, आता तू स्वतःच्याच पायावर उभी राहू शकणार नाहीस, असं म्हणत ती फ्लोअरवर तेल टाकते आणि त्यानंतर Saavi तिथूनच जाते. अचानक Saaviचा पाय घसरतो आणि ती शिड्यांवरून खाली पडते. Saaviचा अपघात होतो. हे बघून इरा आणि दामिनी खूप खुश झालेले आहेत, पण दुसरीकडे Saaviला असं जमिनीवर कोसळलेले पाहून धैर्य मात्र हैराण झालेला आहे. धैर्य जोरात Saaviच्या नावाने ओरडतो. इकडे Saavi बेशुद्ध झालेली आहे, तिला मार लागलाय, तिचा अपघात झालाय, पण हे सगळं एन्जॉय करताना दिसतायत दामिनी आणि इरा. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की दामिनीचा हा कट Saaviच्या जीवावर बेतणार का, की धैर्य Saaviला वेळ असेपर्यंतच वाचवणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.